युवराज सिंग आणि कॅरेबियन खेळाडूची भर मैदानात बाचाबाची, एकमेकांच्या अंगावर गेले धावून. टीम इंडियाचा माजी स्टार अष्टपैलू युवराज सिंग मैदानात नेहमी त्याच्या स्फोटक फलंदाजीसाठी ओळखला जातो. आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या खेळात विरोधी संघाविरुद्ध मैदानात युवराज सिंगचे अग्रेषण हे खूपच पाहायला मिळायचं. त्यामुळे अनेक वेळा त्याचे दुसऱ्या संघातील खेळाडूंशी भांडणही झालेली आहेत. युवराज आता निवृत्त झालाय, पण त्याच्यातील अग्रेषण अजूनही आहे आणि याचे एक उदाहरण आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीगच्या अंतिम सामन्यात पाहायला मिळालं, जेव्हा भारताचा स्टार अष्टपैलू खेळाडू आणि वेस्ट इंडिज मास्टर्सचा गोलंदाज टिनो बेस्ट यांच्यात मैदानात भांडण झालं. आणि आजकाल जगाच्या कोणत्या कोणत्या भागात अनेक क्रिकेट लीग सुरू आहेत. दरम्यान भारतासह जगभरातील संघाचे माजी प्रसिद्ध खेळाडू आंतरराष्ट्रीय मास्टर्स T20 लीगमध्ये खेळताना दिसले. जेव्हा हे खेळाडू त्यांच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत एकमेकांशी भिडले तेव्हा अनेकदा जोरदार वादविवाद झाले. पण निवृत्तीनंतर हे सामने सहसा मैत्रीपूर्ण वातावरणात खेळले जातात. परंतु या अंतिम सामन्यात ते दृश्य दिसले ते क्वचितच कोणी अपेक्षित केले असेल. भारत आणि वेस्ट इंडिज मास्टर्स यांच्यातील अंतिम सामन्यादरम्यान युवराज आणि बेस्टमध्ये वाद झाला. हे सर्व इंडिया मास्टर्सच्या फलंदाजी दरम्यान घडले आणि अंतिम सामन्यात भारतीय संघ वेस्ट इंडिजने दिलेल्या लक्ष्याचा पाठलाग करत होता आणि सहज विजयाकडे वाटचाल करत होता. दरम्यान 13व्या षटकानंतर युवराज आणि विंडीजचा वेगवान गोलंदाज बेस्ट यांच्यामध्ये कशावरून तरी शाब्दिक बाचाबाची सुरू झाली आणि दोघे एकमेकांच्या खूप जवळ होते, खूप रागाने बोलत होते. दोघांमधील ही लढत पाहून इतर खेळाडूंना हस्तक्षेप करावा लागला. अखेर दिग्गज ब्रायन लारा आला आणि कसा तरी हा वाद मिटवण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.